वाशिम जिल्ह्यात जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी एक आगळी वेगळी स्पर्धा माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात राबवण्यात आली. वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा म्हणजे प्रत्येक एकरा परत, अर्ध्या एकरा परत आपण शोषपीठ घेतले. यामध्ये आपण दोन प्रकारचे स्ट्रक्चर दिली होती. एक आहे जलतारा, ज्याला मनरेगा अंतर्गत अनुदान पण उपलब्ध आहे, आणि दुसरं वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट. म्हणजे आपण जलतारामध्ये काय केलं होतं तर 5 बाय 5 फुटाचा खड्डा आणि तो 6 फूट खोल खोदलाय, म्हणजे मुरुम लागेपर्यंत, आणि त्यामध्ये दगड भरले, ज्याला 4,500 रुपये मनरेगा अंतर्गत अनुदान आहे. परंतु हे अनुदान छोट्या शेतकऱ्यांसाठी आहे, मोठ्या शेतकऱ्यांना हे मिळू शकत नाही. म्हणून एक दुसरं स्ट्रक्चर त्याला फार कमी खर्च येतो. म्हणजे आपण काय केलं की 4 फूट रुंदी, लांबीला 6 फूट आणि ती धुऱ्याच्या दिशेनं लांबी, ज्यामुळे आपली कमीत कमी जागा जाईल, आणि खोल किती तर मुरुमापर्यंत. मग ते 4 फूट असेल, 5 फूट असेल, 6 फूट असेल, मात्र मुरुम लागणं आवश्यक. आणि त्यामध्ये शेतामध्ये जे काय वेस्टेज मटेरियल आहे, म्हणजे काळी कचरा, तुराट्या, पराट्या आपण जे फुकून देतोय ते आपल्याला यामध्ये टाकायचं होतं. आणि या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेअंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी मात्र या वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीटला पसंती दाखवली आणि याचे मॅजिकल रिझल्ट आज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे पहिल्या दुसऱ्या पाण्यातच विहिरीच्या पाण्याची पातळी तर वाढली, शिवाय या वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ मधून प्रति खड्डा एक ट्रॉली उत्कृष्ट दर्जाचं कंपोस्ट सुद्धा मिळणार आहे. म्हणजे प्रति एकरी आपल्याला एक ट्रॉली कंपोस्ट खत देता येणार आहे, ज्यामुळे जमिनीची सुपीकता पण वाढली. आपण पाहू शकतो की आतापर्यंत 275 मिलीमीटर पाऊस मागच्या या 3-4 दिवसामध्ये इथं झाला आणि एवढा पाऊस झालेला असताना सुद्धा हे पाऊस इथं आला, परंतु संपूर्ण पाणी या खड्ड्यामध्ये मुरलं. इकडून आपल्याला पाणी वाहत आले असताना गाळ पण थोडा वाहून आलाय, काही गाळ इथं थांबला, काही गाळ या खड्ड्यामध्ये गेला. या भागाची रचना म्हणा, जमिनीचं स्ट्रक्चर म्हणा, हे संपूर्ण पाणी इथं मुरलेलं आहे. म्हणजे या खड्ड्याच्या बाहेर बघा पाणी गेलेलं आपल्याला दिसत नाही. म्हणजे या ठिकाणी गाळ पण अडलाय, पाणी पण मुरलेलं आहे आणि हे स्वस्तामध्ये तयार झालेलं स्ट्रक्चर म्हणजे 350-400 रुपयामध्ये हा खड्डा आपण मशीननं खोदू शकतोय आणि मग आपल्या शेतामध्ये जो काळी कचरा आहे आपण फुकून देतोय, त्यासाठी आपण खर्च करतोय. तुरीचं कुटार असेल, हरभऱ्याचं कुटार असेल, काळी कचरा असेल, पराठे असतील, तुराटे असतील, जे काय वेस्टेज मटेरियल आहे ते आपण यामध्ये टाकू शकतो. म्हणजे यामुळे निसर्गाचा ऱ्हास पण कमी होणार, उत्कृष्ट क्वालिटीचा आपल्याला खत सुद्धा मिळणार आहे, शेताची झीज कमी होणार आहे, पाणी साचून जे नुकसान होणार होतं ते पण कमी होत आहे आणि सर्वात महत्वाचं पाण्याची जी पातळी आहे जमिनीखालची ती होणार आहे. आज आपल्याला माहिती आहे की आपली स्पर्धा सुरू आहे पाणी उपसण्यासाठी, म्हणजे कोणी विहीर घेतोय, कोणी बोर घेतोय, पाणी बघतोय आणि जमिनीतलं पाणी उपसतोय, परंतु पाणी भरण्यासाठी मात्र फारसे कोणी विशेष प्रयत्न करत नाही. परंतु